महायुतीचा उमेदवार हिना गावित असताना तुम्ही काँग्रेसला मदत केली म्हणून काँग्रेसची बी टीम म्हणून chandrakant raghuvanshiंनी काम केलं, शिंदे गटाने काम केलं असं थेट आरोप आहे.
Chandrakant Raghuvanshi B team काही ए टीम काही हे नाही, जिल्ह्याच्या जनतेनेच ती निवडणूक ताब्यात घेतली होती आणि जिल्ह्याच्या जनतेने उठाव केला म्हणूनच हिना गावितांचा पराभव झाला.
गावित परिवार आणि रघुवंशी म्हणजे खास करून तुमचं गेल्या अनेक वर्षापासून पंचवीस तीस वर्षापासून तुमचं राजकीय वैर असं बोललं जातं, याच्यामुळे खरं तर महायुतीचं नुकसान होणार नाही का? तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये महायुतीचा उमेदवारांचं नुकसान होऊ शकतं असं?
आम्ही डॉक्टर गावितांना इमानदारीने साथ देणारे वचन दिलं होतं म्हणून आम्ही प्रामाणिक राहिलो. त्यांनी गद्दारी केली तीच आहे. डॉक्टर गावित साहेब कधी नव्हे ते पंच्याहत्तर हजार मताधिक्याने निवडून आले विधानसभेमध्ये. त्याचं एकमेव कारण होता की चंदू भैया किंवा पूर्ण शिवसेना ही त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणे होती. गद्दारी हा शब्द तर खरं म्हणजे गावित परिवाराचा जन्मसिद्ध हक्क आहे. आमच्याशी गद्दारी, आम्ही मैदानात बोलणारे पुढारी आहोत. आम्ही जर हिना गावितांना आम्ही मदत करू असं जर सांगितलं असतं आणि केली नसती तर त्याला गद्दारी म्हणतात. पन्नास वर्षापासून नंदुरबार मतदारसंघ राखीव आहे. अपेक्षा करूया की नंदुरबार मतदारसंघ भविष्यात जनरल होईल तर नक्कीच कोणासमोर बी त्यातल्या त्यात गावित परिवाराच्या समोर लढायला जास्त आनंद होईल.
नमस्कार, MaxMaharashtra तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. आपण नंदुरबारमध्ये आलेलो आहेत आणि विधानसभेची रणधुमाळी सुरुवात झाली आणि ह्या मतदारसंघामध्ये खास करून नंदुरबार जिल्ह्यामध्ये भाजप आणि काँग्रेसची थेट जरी लढाई असली तरी यामध्ये शिंदे गट खूप महत्वाचा आहे आणि शिंदे गटाला एक जागा सुटलेली आहे, ती अक्कलकुवा धडगाव हा एक मतदारसंघ सुटलाय. मात्र इथे भाजपने बंडखोरी केली. हिना गावित ज्या खासदार आहेत भाजपच्या, ज्या माजी खासदार होत्या त्यांनी बंडखोरी केली आणि शिंदे गटाविरुद्ध त्यांनी इथे उमेदवारी केली आहे. या संदर्भात शिंदे गटाचे नेते जे आहेत, एकेकाळी काँग्रेसचे दिग्गज नेते म्हणून chandrakant raghuvanshi जे होते ते आपल्याबरोबर, त्यांच्याशी आपण बोलाल. नेमकं इथे महायुतीमध्ये बिघाडी झाली आहे का, नेमकं या संदर्भात आपण चर्चा करणार. भैयासाहेब, काय वाटतं याकडे? म्हणजे हिना गावित यांनी बंडखोरी केली, म्हणजे शिंदे गटाचं तिथं आमदार म्हणजे उमेदवारी असताना त्यांनी बंडखोरी त्यांनी केलेली आहे.
गावित परिवाराने याच्या अगोदर सुद्धा राजकारणामध्ये एंट्री केली त्या दिवसापासून स्वतःच्या कुटुंबाच्या स्वार्थापलीकडे पक्षाचा कधीच विचार केलेला नाही. ते पहिल्या दिवशी अपक्ष निवडून आले होते. त्यांनी नंदुरबार विधानसभेच्या जनतेला अपक्षच राहील कायमस्वरूपी पाच वर्ष असं वचन दिलं होतं. पहिल्याच वर्षामध्ये ते शिवसेनेत गेले, त्याच्यानंतरच्या वर्षामध्ये ते बीजेपीत गेले आणि असं पाचच वर्षाच्या टर्ममध्ये दोन पक्ष फिरून त्यांना मंत्रिपद ज्यांनी दिलं त्यांच्याबरोबर त्यांनी मंत्रिपद स्वीकारलं. त्याच्यानंतर त्यांनी बघितलं की बा युतीचं सरकार येत नाही, लगेच त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि आदरणीय शरद पवार साहेबांनी त्यांना एवढी ताकद दिली, त्या ताकदीच्या जीवावरच आज गावित परिवार या जिल्ह्यामध्ये एवढा उभा आहे किंवा एवढं जोर करतो आहे. आणि त्याच शरद पवार साहेबांना सुद्धा म्हणजे शरद पवार साहेबांनी सत्ता दिल्यानंतर यांनी प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केला आणि जेव्हा भ्रष्टाचाराची चौकशी सुरू झाली तेव्हा मात्र लगेच तेव्हा मात्र लगेच त्यांनी पक्ष सोडला आणि शेवटी बीजेपी मध्ये प्रवेश केला. बीजेपीचं तर आपल्याला धोरण माहितीच होतं. बीजेपी मध्ये जो आला त्याला क्लीन चिट मिळायची, तो वॉशिंग मशीन मधून निघायचा. आणि आज डॉक्टर गावित साहेब दोन हजार चौदा पासून बीजेपी मध्ये आहेत. त्यांच्या कुटुंबाचा जिथं स्वार्थ असेल तिथंच पक्ष. जर शिंदे सेनेची किंवा शिवसेनेची एकच जागा आहे, ती आहे अक्कलकुव्याची. अक्कलकुव्यामध्ये त्यांनी बंडखोरी करायलाच नको होती. ते जर आमच्याकडनं पक्षाचे प्रामाणिक सैनिक म्हणून आम्ही त्यांना मदत केली पाहिजे असं त्यांना जर वाटत असेल तर त्यांनी सुद्धा प्रामाणिकपणे महायुतीच्या बरोबर राहायला पाहिजे असं मला वाटतं. त्यांचेच एक बंधू, त्यांचेच एक काका अजित पवार साहेबांच्या उमेदवाराच्या विरुद्ध अपक्ष उभे आहेत. हिनाताई स्वतः अक्कलकुव्यामध्ये अपक्ष उभे आहेत आणि डॉक्टर गावित इथं उभे आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर तेच महायुतीशी प्रामाणिक नाही आहेत. त्यांनी दुसऱ्यांवर बोलायचा त्यांना नैतिक अधिकार नाही असं मला तरी वाटतं.
यामध्ये सर्वात महत्वाचं की खरी ठिणगी अशी पडली की लोकसभेमध्ये अं, म्हणजे महायुतीचा उमेदवार हिना गावित असताना तुम्ही काँग्रेसला मदत केली म्हणून काँग्रेसची बी टीम म्हणून chandrakant raghuvanshi काम केलं, शिंदे गटाने काम केलं असं थेट आरोप होता.
साहेब, आम्ही मदत नाही केली. आम्ही भारतीय जनता पक्षाला सांगितलं होतं की तुम्ही आमचे मोठे भाऊच आहात, पण तुम्ही उमेदवार बदला. तीन पक्षाचं सरकार आहे Maharashtra मध्ये. शिवसेनाने राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना सरपंच असलेल्या ठिकाणी एक बी योजनेचा लाभ दिला जात नाही. आदिवासी खात्याशी निगडीतच आमचा जिल्हा आहे. एकही कार्यकर्त्याला आदिवासी खात्याच्या व्यक्तिगत योजना दिल्या जात नाही. आणि मग अशा वेळेला ज्या वेळेला ते उमेदवारी करत होते, आम्ही सांगितलं होतं बीजेपीला की आपण उमेदवार बदला आणि तिन्ही पक्षाला घेऊन चालणारा उमेदवार द्या. पण बीजेपीने आमचं ऐकलं नाही किंवा जिल्ह्याच्या जनतेची आवाज ऐकली नाही आणि म्हणूनच त्यांनी तोच उमेदवार दिला. आणि शेवटी chandrakant raghuvanshi बी टीम काही ए टीम काही हे नाही, जिल्ह्याच्या जनतेनेच ती निवडणूक ताब्यात घेतली होती आणि जिल्ह्याच्या जनतेने उठाव केला, म्हणूनच हिना गावितांचा पराभव झाला.
नाही, हिना गावितचा पराभव झाला. आता जर बघितलं की अं, जो मतदारसंघ आहे धडगाव अक्कलकुवा या मतदारसंघामध्ये, यामध्ये हिना गावित उभे आहेत, शिंदे गटाचे उभे आहेत, दुसरे अपक्ष उमेदवार. याच्यामध्ये थेट फायदा जर जर बघितला तर हिना गावित आणि के सी पाडवीमध्ये फाईट होऊ शकते. शिंदे गट जे आमच्या पाडवी विद्यमान आमदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या पाडवी जरी उभं राहील,
सर, हा एकच मिनिट.
थोडा पॉज कर, पॉज कर.
आमशा पाडवी हे विद्यमान आमदार असताना त्यांना उमेदवारी दिली, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे, गावित साहेबांचा आरोप असा आहे की आमशा पाडवीला वरती पाठवायचं आणि जी जागा खाली होईल ती chandrakant raghuwanshi मिळेल, अशा प्रकारचं त्यांचं पॉलिटिकल मागचा अजेंडा आहे असं ते बोलले.
मी याच्यापूर्वी स्पष्ट केलं, मी स्वतः आमच्या पाडवीच्या विरोधात होतो की आमच्या पाडवीला उमेदवारी देऊ नका. आमच्या दादा आज सिटिंग आमदार आहे, त्याच्यापेक्षा विजू पराडगे जे धडगावचे प्रमुख आहेत, धडगावच्या सर्व सत्ता त्यांच्याकडे आहे आणि त्या विजयसिंग पराडगेंना आपण जर उमेदवारी दिली तर शिवसेनेचं खातं पहिल्यांदा आमदारकीचं नंदुरबार जिल्ह्यामध्ये उघडणार होतं. आणि म्हणून माझा आग्रह होता विजयसिंग पराडगेंना उमेदवारी द्यायची, पण आमच्या दादांनी त्यांच्या मुलासाठी आग्रह धरला होता. भाजप सुद्धा ही जागा मागत होतं. मग शेवटी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जर तुमचं एकमत होत नसेल तर मी ही जागा भाजपला सोडून देईल. आमच्याकडे एकच जागा होती आणि ती पण जर चालली गेली तर या जिल्ह्याचा शिवसैनिक आम्हाला माफ करणार नाही हे आम्हाला माहिती होतं. आणि म्हणून आम्ही सांगितलं मुख्यमंत्री महोदयांना की आपण पक्षप्रमुख आहात, आपण जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे, पण विजू अण्णा पराडगे आणि आमच्या दादा यांच्यापैकी कोणाला बी उमेदवारी द्या. त्यांनी आमच्या दादाला दिली. मी आजही जनतेच्या याच्यापूर्वी वचन दिलंय की आमच्या दादाची तीन वर्षाची आमदारकी राहिली आहे, मी कोणाचं उष्ट खात नाही. मी तीन वर्षाची आमदारकी एकनाथ शिंदे साहेबांनी दिली तरी ती प्रेमाने नाकारेल, कारण मी घेईल आमदारकी जर एकनाथ शिंदे साहेबांना मला द्यायचीच असेल, कारण मी आमदारकीचा राजीनामा देऊन शिवसेनेत प्रवेश केलाय, तर मी सहा वर्षाचीच घेईल, तीन वर्षाची आमदारकी घेणारच नाही. हे मी माझ्या जिल्ह्याच्या जनतेला सुद्धा जाहीर केलं.
चंदू, या सगळ्यात महत्वाचा प्रश्न की या सगळ्या याच्यामध्ये गावित परिवार आणि raghuvanshi, म्हणजे खास करून तुमचं गेल्या अनेक वर्षापासून पंचवीस तीस वर्षापासून तुमचं राजकीय वैर असं बोललं जातं, याच्यामुळे खरं तर महायुतीचं नुकसान होणार नाही का? तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये महायुतीचा उमेदवारांचं नुकसान होऊ शकतं असं?
साहेब बघा, मी स्वतः दोन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गावित साहेबाचा प्रामाणिकपणे प्रचार केला. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये माझ्या वडिलांचा विरोध असताना सुद्धा मी बापाचं न ऐकलेला पुढारी आहे. माझे वडील वेगळे होते आणि मी वेगळा होतो. चार हजार दोन हजार चार मध्ये डॉक्टर गावित यांच्यासाठी प्रचार करणारा chandrakant raghuvanshi प्रमुख होता. आम्ही त्यांचा प्रचार केला, ते प्रचंड मतांनी निवडून आले. पण एक वर्षामध्येच ते परत आमच्याच लोकांना खेटायला लागतात, आमच्याच लोकांचा विरोध करायला लागतात. म्हणजे पाय वर करायला एक वर्ष बी लागला नाही त्यांना, लगेच त्यांनी आमच्या लोकांशी वाद घालायला सुरुवात केली, आम्ही वेगळे झालो. दोन हजार सतरा मध्ये सुद्धा भाजप आणि शिवसेनेची युती होती, एकोणावीस मध्ये सॉरी एकोणावीस मध्ये युती होती.
युतीचा धर्म पाळण्यासाठी मी त्यांच्याबरोबर बोली केली होती की मी तुम्हाला नंदुरबारमध्ये मदत करेल, तुम्ही मला अक्कलकुव्यामध्ये मदत करा. अक्कलकुव्याची एकच जागा मागच्या वेळेला सुद्धा धनुष्यबाणवर आम्ही लढलो होतो. सगळं कबूल केलेलं असताना त्यांनी बीजेपीचा एक उमेदवार तिथं उभा केला बंडखोर म्हणून, नागेश दादा पाडवी, त्यांनी वीस हजार मतं खाल्ली आणि म्हणूनच आमशा पाडवी मागच्याच निवडणुकीत अठराशे मतांनी पडले, नाहीतर मागच्या निवडणुकीतच शिवसेनेचं या जिल्ह्यात खातं उघडलं. आम्ही डॉक्टर गावितांना इमानदारीने साथ देणारे वचन दिलं होतं, म्हणून आम्ही प्रामाणिक राहिलो. त्यांनी गद्दारी केली तिथे. डॉक्टर गावित साहेब कधी नव्हे ते पंच्याहत्तर हजार मताधिक्याने निवडून आले विधानसभेमध्ये. त्याचं एकमेव कारण होता की चंदू भैया किंवा पूर्ण शिवसेना ही त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणे होती, म्हणूनच ते पंच्याहत्तर हजाराने निवडून आले. तर गद्दारी हा शब्द तर खरं म्हणजे गावित परिवाराचा जन्मसिद्ध हक्क आहे. आमच्याशी गद्दारी, आम्ही मैदानात बोलणारे पुढारी आहोत. आम्ही जर हिना गावितांना आम्ही मदत करू असं जर सांगितलं असतं आणि केली नसती तर त्याला गद्दारी म्हणतात. हिना गावित स्वतः सुद्धा पंचेचाळीस दिवसानंतर आम्हाला भेटायला आली होती की तुम्ही मला मदत करा. जेव्हा तिला वातावरण खराब दिसलं मग आम्हाला आले. आजच्या घटकेपर्यंत मी तुमच्याशी बोलतो तोपर्यंत डॉक्टर विजयकुमार गावितने आम्हाला साधा फोनही केलेला नाही. मग कोणी बी एवढं खालच्या स्तरावरचं नाही, कारण सगळे जण सगळ्यांच्या ठिकाणी मजबूत आहेत. जसे ते मजबूत आहेत तसे आम्ही मजबूत आहोत. ठीक आहे, सत्ता पैसा त्यांच्याजवळ आहे तरी सुद्धा कार्यकर्ते आमच्या जवळ आहेत आणि जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत, पण त्यांनी साधा फोनही केला नाही. तर युतीचा धर्म बी असाच पाळला जात नाही. टाळी दोघा हाताने वाजते. तुम्ही एकीकडे गद्दारी कराल, एकीकडे आमच्याकडनं युतीच्या धर्माची अपेक्षा कराल, असं होतच नाही आणि तसं होणारही नाही, अशी माझी बी स्वतःची धारणा आहे.
आता युती धर्म तुम्ही ठीक आहे, म्हणजे ह्या नंदुरबारमध्ये तुम्ही पाहणार आहात का? म्हणजे जर आता तुम्ही ह्या टप्प्यावर गेलात तर काय परिस्थिती असेल किंवा काँग्रेसचं मत उघड
नाही, इथं आमचा उमेदवार नाही, आमचा उमेदवार तिथंच आहे, आम्ही तिथंच प्रचार करतो. इथं तर त्या परिवाराचं एवढं बल आहे, आदिवासी बांधवांना आज जे बी आहे ते गावित परिवारानेच दिलं आहे, त्याच्यामुळे मला नाही वाटत त्यांना कुठल्या बी अडचणी येतील असं.
पुढचं काय तुमचं नियोजन आहे? म्हणजे निवडणूक संपल्यानंतर आमदार म्हणून chandrakant रघुवंशींचं
नाही, मला मला शिवसेनेने शब्द दिला होता. ज्या दिवशी मी आमदारकीचा राजीनामा देऊन शिवसेनेत प्रवेश केला, माझ्या प्रवेशाच्या वेळेला आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब दोघं हजर होते आणि त्यांच्या उप समक्ष मी प्रवेश केला होता.
प्रवेश केला.
माझं नाव उद्धव साहेब ठाकरे साहेबांनी दिलं सुद्धा होतं त्या बारा आमदारांमध्ये, पण दुर्दैवाने राज्यपालाने त्याला मंजुरी दिली नाही, म्हणून आमचं नाव डिक्लेअर झालं नाही किंवा मी आमदार झालो नाही. तरी सुद्धा मी प्रामाणिकपणे गेल्या पाच वर्षापासून पक्षाचं काम करतोय. आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन पंचायत समिती नंदुरबार आणि धडगाव ही शिवसेनेच्या नेतृत्वाखाली काम करते. दोन नगरपालिका शिवसेनेच्या नेतृत्वाखाली काम करत होत्या. तीन मार्केट कमिटी, कृषी उत्पन्न बाजार समिती सुद्धा शिवसेनेच्या नेतृत्वाखाली काम करतात आहे. त्याच्यामुळे शिवसेनेचा वाटा या जिल्ह्यामध्ये पन्नास टक्के आहेच. पन्नास टक्के काम आमचं पण आहे, आम्ही पण करतो आहे. आणि एकंदरीत मला असं वाटतं की भविष्यामध्ये सुद्धा जनसेवा करणं हेच आमचं व्रत आहे आणि जनसेवा आम्ही प्रामाणिकपणे करत राहू.
एक शेवटचा प्रश्न आहे की का हा जो मतदारसंघ होता नंदुरबार जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि तिथं बटेसिंग भैया असतील, chandrakant raghuvanshi यांचं पूर्ण सपोर्ट होता, म्हणजे सगळे नेते आपल्याकडे न्यायचे. तुम्ही थोडे दूर झाले म्हणून काँग्रेसला घरघर लागली
असं म्हणता तर येणार नाही, पण हे खरं आहे की मी माझ्या आमदारकीच्या साठीच पक्ष सोडला होता, कारण मी काँग्रेसमध्ये राहून विधान परिषद सदस्य होऊ शकत नव्हतो. मी स्थानिक स्वराज्य संस्थेतून सुद्धा विधान परिषदेची निवडणूक लढवायला इच्छुक होतो, पण माझे नेते आदरणीय अमरीश भाईंना पक्षाने तिकीट दिलं आणि त्याच्यामुळे मला थांबावं लागलं.
हम्म.
मी मागेही चार वर्ष थांबलो. त्याच्यानंतर मला आदरणीय पृथ्वीराज बाबांनी आमदारांमधून आमदार केलं आणि मी पक्षाची सेवा केली. आत्ताही माझी इच्छा होती की मला कुठेतरी आमदार एकदा व्हायचं आहे, कारण माझं जेव्हा वय तेव्हा रिटायरमेंटचं नव्हतं. शासकीय कर्मचारी बी रिटायर होत नाही त्या वयामध्ये, ज्या वयामध्ये मी राजकारणातून निवृत्त होत होतो.
बरोबर.
दुर्दैव आहे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आम्ही उभे राहू शकत नाही.
हम्म.
जर एकही जागा जनरल राहिली असती कुठली बी, तर कोणाच्या बी समोर उभं राहायची ताकद आमच्यामध्ये आहे.
हम्म.
एकदा आजमावूनच घेतली असती, पण परमेश्वराने ती संधी आम्हाला दिली नाही. आताही दोन हजार सव्वीस मध्ये काहीतरी डिलिमिटेशन आहे. आम्ही डिलिमिटेशन कमिटीकडनं, कारण पन्नास वर्षापासून नंदुरबार मतदारसंघ राखीव आहे, अपेक्षा करूया की नंदुरबार मतदारसंघ भविष्यात जनरल होईल, तर नक्कीच कोणासमोर बी त्यातल्या त्यात गावित परिवाराच्या समोर लढायला जास्त आनंद होईल.
मी हाच प्रश्न होतो कारण राजकीय याच्यात वर्तुळ येत आहे, कारण अजितदादा पवारांचं वक्तव्य केलं की पुढची जी एकोणतीसची निवडणूक होणार आहे ती अनेक मतदारसंघ वाढणार आहे आणि त्यामध्ये असं नंदुरबार जिल्ह्यातला एक किंवा दोन मतदारसंघ हा ओपन राहणार आहे. त्यावेळेस काय वाटेल तुम्हाला, म्हणजे तुमची कशी तयारी असेल?
आम्ही कुठेही उभे राहणारच किंवा आमच्या विचाराचा आमदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार. पण जे स्वार्थी लोक आहेत, ज्यांनी जिल्ह्याला लुटलंय, त्यांना त्यांची जागा दाखवायचा प्रयत्न करू.
निश्चितच. हे होते chandrakant raghuvanshi उर्फ चंदू भैया म्हणून ओळखले जातात की काही काँग्रेसचे दिग्गज नेते, इथूनच काँग्रेसचे नेते खासदारकीचं आमदारकीचं तिकीट तसंच नगरपालिकेचं तिकीट सुद्धा हा इथूनच raghuvanshi परिवार वाटलं जातं. आता ते महायुतीमध्ये आहेत, मात्र गावित आणि raghuvanshi परिवारांचं राजकीय वैर आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये जर एकोणतीस मध्ये निवडणूक झाली तर आपण उमेदवारी असणार आहे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या कुठल्याही मतदारसंघाला आपण उभं राहणार आहेत आणि समोर जर गावित जर असले तर लढाईला अजून मजा येईल. पाहत राहा MaxMaharashtra.